राज्यात एकीकडे मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन धूमधडाक्यात लग्न केलं जातं, तर दुसरीकडे संविधानिक पद्धतीने जे आहे लग्न होताना आपल्याला पाहायला मिळतं. पण नागपूरमध्ये जर आपण पाहिलं तर नागपूरमध्ये दिवसाला 20 ते 25 कोर्ट मॅरेज जे आहे होत असतात, त्याचा आकडा समोर आलेला आहे. पण एकंदरीतच याला काय कागदपत्र लागतात, त्याची काय प्रोसेस आहे आपण जाणून घेऊयात. आता आपल्यासोबत सचिन भोयर जी आहेत. सचिनजी, तुमचं navabharatमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
तरी कोर्ट मॅरेजची जी प्रोसेस आहे, बऱ्याचशा लोकांना हे खूप किचकट वाटते, म्हणजे काय डॉक्युमेंट्स लागतात, काय बरेच प्रश्न होत असतात. तर याची एकंदरीत प्रोसेस काय आहे आणि काय डॉक्युमेंट्स लागतात?
जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही मॅडम त्याच्याकरिता.
हम्म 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 हम्म
त्याच्याकरिता फक्त आधार कार्ड लागेल आहे, इलेक्ट्रिसिटी बिल लागेल आहे आणि लिव्हिंग सर्टिफिकेट लागेल आहे. जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही त्याकरिता. 30 दिवसा अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागतं.
हम्म
3 विटनेसचे आधार कार्ड लागेल आहे, बस.
3 विटनेसचे आधार कार्ड.
हो.
आणि जे विटनेस आपण बोललोय त्या विटनेसची काही कॅटेगरी आहे का की
हो. असं काही नाही मॅडम, फक्त त्यांची एज 21+ हवी, बस झालं. हां.
21+ हवं? आणि जेव्हा रजिस्ट्रेशन होत असतं मॅरेजचं तेव्हा ते विटनेस असणं गरजेचं आहे
हां. नाही नाही नाही, लास्ट टाईम जेव्हा फायनल राहिला तेव्हा.
जेव्हा फायनल लग्न होतं.
हां.
आणि याच्या व्यतिरिक्त आणखी काय प्रोसेस आहे?
30 दिवसा अगोदर फक्त रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि लास्ट दिवशी फक्त रजिस्ट्रेशनचे.
मला एक आणखी विचारावंसं वाटतं, एखाद्याला कोर्ट मॅरेज एखादी करत, एखाद्याचं असतं की बाबा आम्हाला या या स्पेसिफिक तारखेलाच लग्न करायचं आहे, मग त्याच्यासाठी काय हे आहे?
हां. हो. फक्त मॅडम 30 दिवसा अगोदर रजिस्ट्रेशन केलं तर ते 90 डेज व्हॅलिड असतं. ऑफ डे सोडून आपण कधी पण तारीख घेऊ शकतो.
तिकडनं मिळत असतं तारीख.
हां. नाही, सपोज आपण आजची तारीख आहे 20, आपण 20 तारखेला रजिस्ट्रेशन केलं तर आपल्याला 20 ऑक्टोंबर तारीख मिळेल आहे.
हम्म
20 सप्टेंबर सुरू आहे आज, तर आपल्याला 20 ऑक्टोंबर डेट मिळेल आहे.
हम्म हम्म हम्म
20 ऑक्टोंबर नंतर 20 नोव्हेंबर, 20 डिसेंबरपर्यंत तो फॉर्म व्हॅलिड असतो.
ओके.
तुम्ही कोणत्या पण दिवशी येऊन रजिस्ट्रेशन करू शकता.
हम्म हम्म हम्म. त्या याच्यामध्ये जर आपण केलं 1-2 महिन्यामध्ये आपण कधी पण 3 महिने ते व्हॅलिड असतं.
हां. हां, 3 महिने व्हॅलिड असतो तो. फक्त सॅटर्डे संडे ऑफिस बंद असतं, तर तेव्हा काही होत नाही.
हम्म होत नाही. मग त्याच्यानंतर आधी हे तर एक झालं, एक इंटरकास्ट मॅरेजचं पण एक वेगळे बेनिफिट्स असतात, ते काय आहे?
हां. हो. हो. त्याच्यासाठी मॅडम जसं लग्न झालं त्याच्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट अपडेट करावं लागतं.
हम्म
जसं मुलीचं आधार कार्ड माहेरकडचं असतं तर त्यांना तिच्या हजबंडचं नाव चढवावं लागेल आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर मग caste certificate, joint account, domicile certificate आणि नगरसेवकचं लेटर.
हम्म नगरसेवकाचं लेटर कंपल्सरी असतं का?
लेटर, हां, कंपल्सरी.
का बरं ते कंपल्सरी असतं?
रहिवासी दाखला मॅडम.
रहिवासी दाखला म्हणून.
हां.
ओके ओके, मग ते सरळ रहिवासी दाखला तुम्ही म्हटलं असतं.
हां. हां. हां.
पण एक हे आपण असतं की कॅटेगरी वाईज मोस्टली आपण SC कॅटेगरीला जास्त लोकांना हे करतो की मुलगा किंवा मुलगी एखादी सर्वांनाच असते.
हां. नाही मॅडम, इंटरकास्टमध्ये सर्वांना. हां, सर्वांना 50,000 मॅडम.
काय बेनिफिट्स, किती रुपये मिळतात? 50,000 पर.
हो.
आणि बाहेर जर कोणी असेल, बाहेर जर आपण गेलं
बाहेरचे मॅडम, बाहेरचं तर मॅडम तिकडेच होईल ते नागपुरात.
तिकडेच आहे, त्याचे तर 2 लाख रुपये, 2.5 लाख रुपये.
हां. हां, 2.5 लाख रुपये.
मग नागपूरमध्ये असं थोडं.
नागपूरमध्ये असं काही नाही. नाही.
तर या काही याच्या व्यतिरिक्त आणखी काही आहे का की इतकं साधं आणि सोपं?
इतकंसं मॅडम, एकदम सोपं आहे मॅडम.
कारण बऱ्याच बऱ्याच लोकांना काय होतं ना की म्हणजे मला आता आम्हाला याबद्दल इतकी काही इन्फॉर्मेशन नसते.
नाही नाही. हां.
बऱ्याचदा असं होतं की नाही कोर्ट मॅरेज आपण करतोय तर काय डॉक्युमेंट्स लागत असेल, कुठे वकील शोधायचा, काय शोधायचा?
खूप कमी डॉक्युमेंट लागतं तर मॅडम.
तितकं काही नसतंच त्याच्यात.
तुमच्याकडे किती पर डे किती रजिस्ट्रेशन होत असतात?
माझ्याकडे पर डेला मॅडम 3 ते 4 रजिस्ट्रेशन होतात.
आणि ज्या महिन्याला?
महिन्याला मॅडम आता कधी कमी कधी जास्त होतं, मिनिमम 50-60 लग्न असतात माझ्याकडे
50-60 मिनिमम लग्न हे करतात महिन्याला.
महिन्याला कमीत कमी.
आणि तुम्ही सगळं स्पेसिफिक तुम्ही या सबमिटसाठी हे करता, कोर्ट मॅरेजसाठी.
हो. हां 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 हो हो.
आणि काय म्हणजे लोकांचे काय प्रश्न येतात तुमच्याकडे जेव्हा ते तुम्हाला बोलाय?
की नोटीस घरी जाणार का, कसं होणार, आम्हाला जे डेट पाहिजे ते मिळेल का, आपण सर्व त्यांना उपलब्ध करून देतो.
हां हां ओके, म्हणजे जेव्हा आपण रजिस्टर करतो तेव्हा ते नोटीस घरी जात असतं.
नाही, ते विचारतात, आपण त्यांना समजून सांगतो की असं असं आहे बा, आपण सर्व करून घेऊ अशा.
म्हणजे व्यवस्थित तुम्ही नीट सगळं तुम्ही त्यांच्या हे करत असाल, गावाकडले असेल कुठे असेल तर तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून गाईड करून या गोष्टी करता.
हां. हो. हां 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 हां. गाईड करतोय. हां हां हां.
तर जास्त म्हणजे डॉक्युमेंट्स असे आहे नाही, आधार कार्ड, लिव्हिंग कार्ड आणि इलेक्ट्रिसिटी, आणि 30 दिवसांआधी रजिस्ट्रेशन तुम्ही केलं तर तुमच्या त्यांच्या मर्जीनुसार त्यांना डेट्स मिळते.
नाही नाही, खूप कमी डॉक्युमेंट लागतात मॅडम. हां. रजिस्ट्रेशन करा. हां. डेट मिळतं 100%.
आणि फी वगैरे काही असते का याची?
फी वगैरे असतं मॅडम, आता ते पाहून पाहून करा.
तर फी म्हणजे त्यांच्या तुमच्या याच्यानुसार, आपण त्या विषयाकडे नाही वळूयात.
हां हां हां
फी आपला मुद्दा आहे की डॉक्युमेंट्स आणि या सगळ्या गोष्टी प्रोसेस काय असतं.
हां हां हां.
आणि मग ते इथे नागपूरमध्ये कुठे एक्झॅक्टली याचं रजिस्ट्रेशन होतं? जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला याचं रजिस्ट्रेशन होतं.
कलेक्टर ऑफिस. कलेक्टर ऑफिसच्या थोडा बाजूला रजिस्टर ऑफिस आहे.
टायमिंग काय, असं काही टायमिंग वगैरे आहे का?
नाही मॅडम, रजिस्ट्रेशन तर कधी पण करू शकतो आपण, फक्त जेव्हा मॅरेजसाठी येतात तर सॅटर्डे संडे ऑफिस बंद असतं.
बंद असतं सॅटर्डे संडे आणि गव्हर्नमेंट हॉलिडे वगैरे.
हां हां.
तर तुमच्याकडे येऊन ते रजिस्ट्रेशन करून तुम्ही मग सगळ्या प्रोसेस तुम्ही त्यांच्या हे करतात.
हो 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 हो.
ओके, तर याच्या व्यतिरिक्त आणखी काही बस इतकंच आहे.
बस तितकंच हां.
Thank you so much Sachinji, तुम्ही आज आमच्याशी जुळले. तर आपण बरेच लोकांना कोर्ट मॅरेजबद्दल प्रश्न पडले होते, बरेचसे सर्च केलं, आमच्याकडेही आले होते कोर्ट मॅरेजबद्दल काय डॉक्युमेंट्स लागतात काय आहे. आणि सचिनजी आज आपल्याशी जुळले, त्यांनी आपल्याला बरीच इन्फॉर्मेशन दिली की अगदी साध्या आणि सोप्या याच्यात जे आहे कोर्ट मॅरेज होत असतं. फक्त 30 दिवसाआधी जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर ते 3 महिन्यांपर्यंत त्या डेट व्हॅलिड असतात.
हो.
लिव्हिंग, आधार कार्ड आणि इलेक्ट्रिसिटी बिलचं काम आहे आणि जास्त खिचखिच मला वाटते नाही आणि एका चांगल्या वकिलाची गरज आहे, तसं सचिनजी आहेच आपल्यासोबत.
काही किचकिच नाही मॅडम खूप.
तर अशाच आम्ही वेगवेगळ्या योजनांबद्दल आणि अशा स्कीम्सबद्दल गव्हर्नमेंटच्या आम्ही तुम्हाला सांगत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, Nagpur.